महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस व्हॉलीबॉल संघ महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी होण्यासाठी बदलापूर शहरात दाखल झाले आहेत माजी नगरसेवक तसेच व्हॉलीबॉल असोसिएशन ठाणे जिल्हा अध्यक्ष किरण भोयर यांनी चौपन्नव्या राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन केले आहे महाराष्ट्र राज्य हॉलीबॉल असोसिएशन व आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्पर्धेचे उद्घाटन आमदार किसन कतोर यांच्या हस्ते करण्यात आले दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्पर्धेला सुरुवात झाली असून यात एकशे नऊ स्पर्धा होणार आहेत यामध्ये राज्यभरातील नऊशे व्हॉलीबॉल स्पर्धक सहभागी झाले असून हो व्हॉलीबॉल जनजागृती करण्यासाठी रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमात आमदार किसन कोत्रे यांच्यासह शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर मात्रे शिवसेना शहर प्रमुख वामन मात्रे गटनेते राजेंद्र घोरपडे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शरद तेली माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते बदलापूरला हा बहुमान व्हॉलीबॉलच्या राज्यस्तरीय समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला हा बहुमान दिला त्याबद्दल प्रथम मी सर्व व्हॉलीबॉल राज्यस्तरीय समिती जी आहे त्यांचं अभिनंदन करतो विशेषतः आमच्या किरण भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धा बदलापूरला व्हाव्यात यासाठी ही मागणी केली होती आणि त्याला यश आलं केवळ यश नाही तर ते आज प्रत्यक्षात उतरले मी मनापासून या टीमचंही अभिनंदन करेल खरं म्हणजे किरण भोईरच्यामुळं आज राज्यातले खेळाडू आपल्या बदलापूरमध्ये आले बदलापूरचं एक वैभव तयार झालं आणि राज्यस्तरीय स्पर्धेमधून तयार होणारे हे नॅशनलला जातील, जातील। आ, ते बदलापूरच्या भूमीतून जातील हा अभिमान खऱ्या अर्थाने आम्हाला आहे की खेळाडू इथून तयार होऊन नॅशनलला जाईल नॅशनलवरून बाहेर आंतरराष्ट्रीयसुद्धा खेळामध्ये ते त्यांना प्रावीण्य मिळेल अशा बदलापूरकरांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आज माझे सहकारी ज्ञानेश्वर मात्रे आमदार हे सुद्धा उपस्थित आहेत अमनशेठ मात्रे राजन गोरपडे आणि विशेषतः व्हॉलीबॉलचे अध्यक्ष राज्यस्तरीय तेसुद्धा इथं उपस्थित आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी शुभेच्छा देतो त्यांना अभिनंदन करतो आणि या स्पर्धा यशस्वी होतील जिथं कुठं काही कमी पडत असेल तर आम्ही पण कमी पडतोय किरण भोईरची टीम मजबूत आहे त्या विचारातूनच त्यांनी सगळी व्यवस्था केले सगळ्या खेळाडूंना कुठं उणीव वाटली तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा तर कुठेही काही अडचण राहणार नाही असा विश्वास देतो आहे आणि मनापासून या स्पर्धेला शुभेच्छा देतो राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आज बदलापूरमध्ये होत आहे आणि संपूर्ण राज्यभरातून खेळाडू या बदलापूरच्या भूमीमध्ये येणार आहेत आणि याचं आयोजन किरणजी भोईर आणि त्यांच्या सर्व सहकारी आहेत त्यांनी याचं आयोजन केलं आहे उद्देश की राज्यभरातल्या खेळाडूंनी बदलापूरमध्ये येऊन या ठिकाणी स्पर्धा चांगल्या पद्धतीमध्ये आयोजित केले आहे त्यात सहभाग घेऊन या ठिकाणून चांगले स्पर्धक राज्यस्तरावरती आणि अजून पुढे नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जावेत अशा प्रकारचा हेतू आहे आणि याचा फायदा खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्यातल्या स्पर्धकांना होणार आहे कारण ही स्पर्धा ठाणे जिल्ह्यात बदलापूरमध्ये होत आहे पण या ठिकाणचे स्पर्धक त्यांना ही संधी मिळणार आहे आणि संधी देण्याचं काम किरण भोईर सर यांनी केलं ते आहे त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो आत्ताच आमदार किशनजी कतोरे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि जी व्हॉलीबॉलची समिती आहे राज्यस्तरावर समिती त्यांनी किरणजी भोईर यांना ही संधी दिली आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे या भागात बदलापूर तसं पाहिलं तर खेडेगावामध्ये बरेच खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही संधी या ठिकाणी उपलब्ध होईल असं मला वाटतं आहे या स्पर्धेसाठी या खेळाडूंसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा ही महाराष्ट्र राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा जी अजिंक्यपद म्हणजे निवड चाचणी ही स्पर्धा आहे या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी मुलं आलेली आहेत त्याचा विशेष असं आहे की या बदलापूरच्या भूमीमध्ये हे महाराष्ट्राची टीम या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे आणि ही पुढे नॅशनल म्हणजे साठी ती पुढे खेळणार आहे हे या खेळाचं एक विशेष महत्त्व आहे आणि मला सांगायला एक, एक आनंद वाटतो की छत्तीस जिल्हे छत्तीस संघ म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा एक संघ या ठिकाणी आपलं खेळाचं प्रदर्शन करत आहे बदलापूरमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये तसं व्हॉलीबॉल स हा या खेळाकडे दुर्लक्ष होतं परंतु या खेळाचं महत्त्व असं आहे की याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं की तुम्हाला सरकारी नोकरी स्पोर्ट्स कोट्यात मिळते किंवा तुम्हाला मुलांना विद्यार्थी असेल त्यांना स्पोर्ट्स कोट्यातनं ॲडमिशन किंवा मार्क्स वगैरे त्यांना मिळतात त्यामुळे खेळाकडे ही मुलं पूर्वी फार कमी आकर्षित व्हायचं पण या वॉलीबॉलचे आपण टूर्नामेंट्स ऑर्गनाईज करून गेल्या मागील पंधरा वर्षापासून करतो आहे पण यावर्षी सर्वप्रथम हे फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे याचा पाठबळ आम्हाला नक्कीच आमदार किशन कत्रे साहेब आहेत ज्ञानेश्वर सर आहेत आणि राजेंद्रा घोरपडे आणि वामनदा म्हात्रे असे ने नेते आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणती चिंता नाही आहे तसेच कुलगाव बदलाव नगरपरिषदेचे गोडसेसाहेब यांनी देखील नगरपालिकेने फार मोठं सहकार्य केलं आहे कारण की अकराशे लोकांचं या ठिकाणी राहण्याची सोय म्हणजे कोणती साधी गोष्ट नाही आहे त्यांना चार दिवस या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय इतक्या जवळपास दीड ते तीन हजार लोकांचं रोज जेवण आहे या ठिकाणी नक्कीच कुठेतरी खूप मोठं या ठिकाणी नियोजन आहे आणि आमचं आयुष्य क्रीडा मंडळ आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन आम्ही पूर्ण करूया आणि निश्चितपणे ह्या स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पडते आणि आणखी आवर्जून सांगायचं आहे की जी रॅली निघाली होती म्हणजे या खेळासाठी जनजागृती म्हणून ही रॅली काढली होती आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे त्याबद्दल मी पूर्ण बदलापूरकरांचा देखील आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना मी त्यांच्या भविष्य वाटचालीत शुभेच्छा देतो प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर